नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा भाज्या निवडायला लागले मी. मेथीची भाजी, शेपा चुकीची भाजी आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी ही निवडायला लागले. झालं का तुमचं चहा पाणी? आता 6 वाजलेत. मी संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी चालले भाज्या निवडून. भाज्या निवडायला लागले. तर बघा दाजी गेलं कामाला. दाजीला फोन तरी लावते आता. बोललं नाही तर दाजी गेले तर राग राग. हॅलो, भाजी काय करू म्हणलं? चुकीची मेथीची चुकीची का? नाही काय खायचं? बरं बरं, मेथीची भाजी करते म्हणलं आता संध्याकाळच्या टायमाला स्वयंपाकाला. हा पुन्हा म्हणचाल विचारला विचारावं लागतंय तुम्हाला. बाई चालतं का फोन? बरं ठेवू का? करते बाईला. मग आता बहिणीनं आता आईला फोन करते. आईला फोनच नाही केला. बघू काय म्हणते काय नाही. आज आईला बी फोन नाही केलेला. बघू काय म्हणते. आईची मायाला येडी असते. हॅलो,
कॉल करा. खात्याची माहिती, बिल पेमेंट किंवा
बघा, तिला उचलायला चाला नाही. आईला बी करावं लागतं. एकदा दोनदा आईला बोललं म्हणजे बरं वाटतंय. काय करते, कुठे आहे? बाजारातून आणलेले ते भाज्या. आज गुरुवार तर हिरव्या रोज कुठल्या, रोज एकदाच आणल्या तर आठवड्याला, रोज नाही ते मिळत हिरव्या. बघितलं का दाजी काय म्हणते? भाजी करू का तर कर, पण पोरगं खाईल का आंबट भाजी? माता बहिणीनो बघा, हळदी कुंकाचे दिवस आहे तर चालू आहे. तर मग किती बी फोन आले तर मला तर लय फोन आले तर ताई आज इकडे या तिकडे या म्हणते त्या माता बहिणी. बऱ्याच गावातून बी 4-5 जणीनं गावातून आज फोन केले तर लय लांब घर आहे ती त्यांची, लय लांब आहे ती. दाजी असलं तर जाणं होतंय, त्यांना घेऊन जावं लागतंय सोबत, लांब आहे. गाडीवर नेलं तर नेलं, दाजीला घेऊन जात असते. गल्लीतलं काय काल दिवसभर चालूच होतं गल्लीत. म्हणते मी देवीचं गाणं म्हणते एखादं, उद्या हाय शुक्रवार, म्हणते गाणं मी आंबाबाईचं म्हणते गाणं. लेकरं वरी चलली ते पडचाल खाली खाली पडचाल जरा दमाने पळा की, पडचाल ना खाली. ये इकडं बसले अगं मा, ये ये. ए बाळा वरी कशाला चालला तू? मम्मीला सांगून आला का तुझ्या? मी बी आता बघितलंय तुला, तू वरी खेळायला तिथं. तसं नाही रे चढायचं वरी, उतर खाली, ये इकडं चल. लेकरं तिथली हो का मनानेच वरी चढली हे का वरी घरावर आहे तिथं चढले ते. या या चला चला या, गाणं म्हणते या. कशी ती गप्प बसा म्हणते ती, असं बोट येते ती वाटावर तेव्हा का. या खाली उतरा. लोकांची लेकरं बी लक्ष देत नाही ते काय नाही ते का पायऱ्या आहे त्या इथं कुठं पडली केली लेकरं कोणी लक्ष देत नाही का, वरीच येऊन खेळते ती. मी खवळत नाही का वा, पण आता पडलं तर भ्या वाटते की चढते ती कुठून बी कुंकड पळते ती, लपते ती, लपायला येते ती लेकरं. मी आता अचानक लक्ष दिलं, वरी लेकरं दिसली. भाजी निवडायला लागली. आज आईचा फोन आला नाही, करमलं नाही. सासू होती तर लय भारी होतं बघा. बाजारातून आणलं की लय हसायच्या, काय आणलं बघू दाखव.
वेगळंच असतंय माणूस घरात. आईन सासू जीवनात लय भारी दोघी बी. इनी इनीचं बी कवा भांडण झालं नाही आमच्या आईचं, माझ्या आईचं आणि सासूचं बी कवाच भांडण झालं नाही, कवाच नाही. हसून खेळून इनी इनी दी, नाही तर लय ऐकण्यात येते दुसरीकडे इनी इनीला भांडलेली. माझ्या सासूचं आणि आईचं कवा भांडण झालं नाही, माऊलीचं दोघीचं बी. माझी आई आली की सासू काय म्हणायची, कवा आला तो बाई, या की बसा. बाई आल्या की मला बहीण आली हेच वाटतंय माझ्या सासून म्हणायचं आईला माझ्या. दोघी बी चांगलं बोलायचं एकीमेकीला. आता जुनी माणसं बघायचं सुद्धा अवघड आहे बरं का, मयाळू माणसं राहिली नाही आता. आता उगा आहे ती व असं पुढे गेलं की मागं नावं ठेवणारीच आहेत सगळी. नाहीतर आता पहिली माणसं बघा, आता पहिली माणसं नाही राहिलेली, माया लावणारी नाही हो. काय खरं आहे आता, हे डुप्लिकेट जमाना आहे सगळा. आणि गरीबाला एक फसवते ती बघा लय आताच्या ह्याच्यात. गोरगरिबाची किंमत करीत नाही ते आताची लोक लय. पण त्याला देव आहे खंबीर, देव खऱ्याचं खरंच करतो काय बी. आमचं तसंच झालं की शेत गेलं विनाकारण लोकांच्या पायात गेलेलं आहे ती, पण ते खऱ्याचं खरं कवा तरी कवा नाही कवा देव करीतच असतो का नाही माता बहिणीनं, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे आपण नाही लक्ष देत, देव पाठीमागं असतो सगळ्याच्या उभा. पण फक्त की गरीबाला जास्त खायला मिळतं लोकांनी, गरीबाला दांड हे करून, पण ते पचत नसतं. दाजी लय काम करते तर दाजी मरणाचं काम करते, दाजीच्या कष्टाचा एक रुपया इकडं तिकडं जरी कोणी हिसकावून घेतला तेव्हा पचणार नाही. तर म्हणते गाणं तुम्ही म्हणचाल कशी नादी लावती, बोलतच बसती. नाही बाबा म्हणते गाणं. ही लेकरं आलती की मधीच वरी आणि काय ती बघा आता वरी बसली ती मांडी घालून, तेव्हा का माझ्याकडे बघत येते. इकडे तुम्हाला कॅमेऱ्यातच टाकते, उतरायचं का नाही खाली? हा या इकडे मग, चला चला गोडीत या पडचा, या या चल. चांदण्या महाली हसली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाले, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. खेळात खेळ बाई काटवट कणाचा, खेळात खेळ बाई काटवट खणाचा, घेती आनंद नऊ रत्नाच्या सणाचा. शिंगाराचा साज पायी तोडवाज, अहो पैठणीची साडी आईला आली. माझी येडाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली. माझी येडाई गरबा खेळाया निघाली. सात जणी बहिणी बहिणी झाल्या तव गोळा, येरमाळ गावी चाले बाई येडामायचा सोहळा. सात जणी बहिणी बहिणी झाल्या तव गोळा, येरमाळ गावी चाले बाई येडामायचा सोहळा. खेळती जोमान बिजली घामान, ब्रह्मांडाला बातमी कळाले. माझी येडाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली. माझी येडाई गरबा खेळाया निघाली. गरबेचा खेळ चाले आनंदी आनंद, वेणीत गजरा हाले सुटला ग सुगंध. वेणीत गजरा हाले सुटला ग सुगंध. दरोनिया बाजू सुरेखान राजू, अहो दरोनिया बाजू सुरेखान राजू. त्या साजन लागे ती पदराखाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. बघा भाजी निसते आणि भाजी निसायची झाली नाही. या माता बहिणीने चहा करायला, चहा प्यायला या आता. आता चहा करणार आहे, चहाचा टाइम झालाय बघा. तर ठेवते चहाला आता, मी करते आधी चहा मस्तपैकी.